आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाने सर्वत्र चैतन्याचं आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपण सध्या आलो आहोत कोपरखैरणे येथील ichhapurti या मंडळाला भेट देण्यासाठी आणि आपण बघू शकतो फुलांपासून बनवलेला हा बाप्पा आहे. महाराष्ट्रात प्रथमच फुलांच्या निर्माल्यापासून ही मूर्ती बनवण्यात आली आहे. आपल्यासोबत अध्यक्ष आणि काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत. यावर्षीची संकल्पना म्हणजे फुलांपासून गणपती बनवणार आहोत, तर नक्की काय संकल्पना आहे?
तर गेली 4 वर्ष आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करतोय. तर ही जी मूर्ती तुम्ही मागे बघताय ही फुलांच्या निर्माल्यापासून बनलेली मूर्ती आहे. अयोध्येला प्रभू श्री रामाने जी फुलं वाहिली होती ती आपण कलेक्ट केली, त्या फुलांच्या निर्माल्यापासून आपण ही श्रींची मूर्ती बनवली आहे. तर तुम्ही मूर्तीवरती जे खारुताई बघताय ती खारुताई डिनोट करते की पर्यावरणासाठी हा आमचा खारीचा वाटा आहे. तर ही अशी आमची बेसिक संकल्पना आहे.
आणि मंडळाला किती वर्ष झालेत गणपती बसवून?
तर मंडळाचं हे 23वं वर्ष आहे आणि आता हे आपलं 5वं वर्ष आहे की आपण पर्यावरणपूरक गणपती साजरा करतो.
आणि आपल्याकडे उपक्रम काय काय राबवले जातात?
तर नक्कीच आपण मूर्तीपर्यंत न राहता आपण इतरही उपक्रम साजरे करतो, जसं की एक टी शर्ट एक झाड मागील वर्षी आपण संकल्पना केली. यावर्षी आपण एक बीज मोदकाची संकल्पना आहे. मी तुम्हाला हे आपण मंडळातर्फे बीज मोदक वाटतो, जे आपल्या इकडे दर्शनाला येतील त्यांना आपण हे मोदक वाटतो. हे मोदकाची खासियत अशी आहे की हे मातीपासून बनलेले आहेत. याच्यात एक बी आहे, ते ज्यावेळेस तुम्ही कुंडीत लावाल त्याच्यापासून झाड उगणार. तर आपण जवळपास 1500 बीज मोदक वाटप केलेले आहेत या गणेशोत्सवामध्ये. तर ही मूर्ती आपले मूर्तिकार श्री राजन विठ्ठल झाड आणि त्यांचे सुपुत्र कुमार विदिश झाड यांच्या हस्ते ही मूर्ती साकारली. ही मूर्ती दिलाय रोड म्हणजे आपल्या मुंबईला बनते आणि तिथून आपण ही मूर्ती चालत चालत आपल्या ह्या बाप्पाच्या मंडपापर्यंत आणतो.
नक्कीच आपण बघितलं की आपल्या लाडक्या बाप्पा म्हणजे महाराष्ट्रातील पहिला फुलांचा बाप्पा आपण पाहिला आहोत आणि प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते इकडे. भाविकांचे प्रचंड प्रमाणात लोक इकडे गणपतीचं दर्शन घ्यायला येतात. कॅमेरा पर्सन विकास खवळेसह मी अमृता यादव, Pudhari News, newmumbai.